मित्रांनो, आपल्या पुणे परिमंडळाचे मुख्य अभियंता माननीय राजेंद्र पवार साहेब यांनी एक माहिती सांगितली की एक आपल्याला अभय योजना म्हणून एक स्कीम आलेली आहे. पहिली फक्त मार्च मध्येच होती, आता पण त्यांनी आणलेली आहे. हा. तर ज्यांचे मीटर कधी काढून नेलेले असतील, समजा ज्यांना 20,000 बिल होतं आणि त्यांचं आता व्याज वाढून वाढून 70-80 हजार रुपये झालंय, तर अशा लोकांचं टोटल व्याज माफ होणार आहे. आणि जे 20,000 रुपये आहेत त्याच्यामधून पण 30% रक्कम भरली तर तुम्हाला ते मीटर रिटर्न बसणार आहे, बाकीचे हप्त्याने भरणार आहेत. अशी एक अभय योजनाचा एक लाभ त्यांनी चालू केलाय. जर अशा कोणाचं मीटर वगैरे कोणाचं काढलेलं असेल तर त्यांनी तेवढं प्रयत्न करून भरून घ्यावं. आणि दुसरं म्हणलं तर सोलरचं एक आलंय. सोलरमध्ये तुमच्या घरावर सबसिडी दिली सोलरला 3 किलो वॅट, 6 किलो वॅटला 78,000 रुपयाची सबसिडी आहे. तर 2 लाख रुपये खर्च आला असेल तर 78,000 रुपये आपलं गव्हर्नमेंट देणार आहे आणि ते पण बँकेचे लोन सहित. त्यामुळं हे सोलर पण चांगलं आहे. सोलर जर बसवलं तर आपल्याला वीज बिल टोटल माफच होणार आहे, झिरो. तुम्हीच उलट आम्हाला महावितरणला वीज विकणार. आणि तिसरं म्हणजे आता आपल्या ह्याच्यामध्ये जनतामध्ये मी खूप ठिकाणी बघतो की आता आपले वयस्कर माणसं खूप आहेत. काही लोकांना गाडीवर कॉल करत जात नाही, 1912ला नंबर लागत नाही. 1912ला नंबर लागत नाही तर आता आम्ही काय करतोय, समीर पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली किंवा तुम्ही सगळे आहात, जर त्यांचा कोणाचा नंबर नाही लागला तर पर्सनल तुम्ही मला कॉल करायचा, कोणाची लाईट बंद झाली काय झालं तर. आपलं एकच टार्गेट आहे की महावितरणमुळं कुणी अंधारात राहिलं नाही पाहिजे. जरी माझा नाही फोन लावला तर पवार साहेबांना कॉल केला, ते मला कॉल करतात किंवा हे मला टेक्स्ट मेसेज करतात. 100% आम्ही कोणालाही अंधारात न राहता राहणार नाही असं प्रयत्न करणार आहोत. तिसरं म्हणलं तर आपल्या घरावर, प्रत्येकाच्या घरावर सर्व्हिस वायर येतात. जर कोणाची सर्व्हिस वायर खराब झालेली असेल, तुटलेली असेल तर ती तात्काळ बदलून घ्या. आणि त्या सर्व्हिस वायरवर तुम्ही आता आम्ही खूप ठिकाणी बघतोय कपडे वाळू घालते, तुम्ही काय करतं, कपडे बिपडे काही वाळू घालू नका, कारण कपडे वाळू घातलं तर शॉकचं प्रमाण जास्त आहे. आपल्या इथं 14ला एक प्रकरण घडलं होतं असं, कारण त्यांनी हॅलोजन लावला होता, हॅलोजन लावल्याने त्यांच्या मिसेस वरती गेल्या होत्या, तर त्यांच्या पायाला लागून हॅलोजन निघाले होते पिन, तर त्यांचा जागेत त्यांचा मृत्यू झाला. शिंदे म्हणून यांच्या एकच आहे. हा, तर तसं कुणीही करू नये, कारण जेवढं सुरक्षित राहतात तेवढं आपण सुरक्षित राहतो. जर तुम्हाला कुठं अडचण आली तर तुम्ही आम्हाला कॉल करा. जेवढ्यात जेवढ्यात जेवढं जास्तीत जास्त तुम्ही सर्व्हिस वायर बदलण्याचा प्रयत्न करा. आणि असा पत्र्या कोणाच्या बोळीनं वगैरे आता आम्ही खूप ठिकाणी बघतो, कपडे वाळू घालू नका. आणि घरामध्ये ज्यांचं एमसीबी आहे, एमसीबी चेंज करून आरसीबी टाका, जेणेकरून आर्थिंगला काय होतं, समजा आपल्याला काही मधात जर एखादा शॉक असेल काय असेल तर ऑटोमॅटिकली आरसीबी ट्रिप मारतो. ट्रिप मारल्यामुळे आपला जीव वाचतो.
प्रत्येकाच्या आपल्याला कूलर, प्रत्येकाच्या घरात कूलर आहे, वॉशिंग मशीन आहे आणि भरपूर काही उपकरण आहेत, फॅन आहेत. अशा काल परवा आम्ही 74 नंबरला गेलो होतो. 5 घरांना शॉक होता, पण आम्हाला शॉक सापडत नव्हता. ते फॅनला लागून वरती रॉडला फॅन वायर चिटकलेली होती. तर त्या तशा वेळेस अवघड होतं. त्या फॅनच्या वायरला तुम्ही केसिंग पट्टी टाका, पाईप टाका आणि प्रॉपर आर्थिंग करा. इथून पुढे जरी काही कंप्लेंट निघाली, लाईट नसेल तर बिंदास तुम्ही मला कॉल करा, मला माझा नंबर झाला त्यांना कॉल करा. हा.
आपले सभासद किरण भाऊ आटपळकर आणि त्यांच्या कुटुंबीय व तसेच निलयन महावितरणचे सर्वांचे, साहेबांचे आणि Changire साहेबांच्या पूर्ण टीमचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांनी सांगितलेल्या सर्व सूचनेचे पालन करावे, याने आपल्या जीवाला हानी होणार नाही याची नोंद घ्यावी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.